कुठलाही उपाय करताना मनापासून करायचा, श्रद्धा असली पाहिजे, इच्छा असली पाहिजे. तर एखादं काम पूर्ण होत नसेल, ते काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, पण काहीतरी अडथळा येतो आणि काम पूर्ण होत नाही, त्यासाठी हा उपाय आहे. देवांना स्नान घालण्यासाठी आपण ज्या तांब्यामध्ये पाणी घेतो त्यामध्ये पाणी घ्यायचं, तांब्या पूर्ण पाण्याने भरायचा, त्यामध्ये थोडीशी साखर आणि थोडंसं गाईचं तूप टाकायचं. त्या पाण्यामध्ये बघून आपली मनातली इच्छा बोलायची. हे पाणी घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं. महादेवांच्या मंदिरात शिवपिंडी असते, त्या शिवपिंडीवर हे पाणी अर्पण करायचं. तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी जे अडथळे येत असतील किंवा ते काम पूर्ण होत नसेल तर हे काम पूर्ण होण्यास, येणारे अडथळे दूर होण्यास नक्कीच मदत होईल. उद्या दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवार नागपंचमी या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.